चवळी भाव पंचवीस रुपये. काकडी भाव अठ्ठावीस रुपये, अठ्ठावीस रुपये किलो काकडी. कारला भाव पस्तीस रुपये. वांगा भाव पन्नास रुपये. टोमॅटो भाव अठरा रुपये. वांग भाव पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो वांगा. कारला भाव चाळीस रुपये. डांगर भाव पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो डांगर. कारला भाव चाळीस रुपये, चाळीस रुपये किलो कारला. चवळी भाव पस्तीस रुपये. दोडका भाव पन्नास रुपये. भेंडी भाव पंचेचाळीस रुपये. टोमॅटो भाव पंधरा रुपये. वांगे भाव चाळीस रुपये. कोबी काय दिलाय? कोबी भाव पंधरा रुपये. फ्लावर भाव वीस रुपये, वीस रुपये किलो फ्लावर. डांगर भाव बारा रुपये. चवळी भाव पंचवीस रुपये. टोमॅटो भाव बारा रुपये, बारा रुपये किलो टोमॅटो. तंबरे डांगर भाव अकरा रुपये, अकरा रुपये किलो डांगर. नमस्कार, काय गेल्या पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी सात ते अं, तेरा रुपये.
सात ते तेरा, एवढे कमी?
हो. अं, काल काय झालं, ॲक्च्युअलमध्ये पाऊस जास्त असल्यामुळं अं, सकाळचं शेतकऱ्यांना माल उपटता नाही आला, त्याच्यामुळं काल अं, आता आमचे शेठ होते अं, सचिन शेठ, तर अं, काल वीस पंचवीस रुपये मार्केट कोथिंबिरीला झालं किंवा चाकणला पण झालं असेल अं, सकाळी.
हम्म.
पण आज आवक जास्त असल्यामुळं अं, खेड मार्केटला एक अं, चार पाच टक्क्यांनी अं, मार्केट घसरलं.
कोथिंबीर कमी झाल्या.
हो.
मेथ्या
अं, मेथ्या अं, पंधरा ते एकवीस रुपयापर्यंत गेल्या.
पंधरा ते वीस एकवीस.
वीस एकवीस हो.
पालक
अं, पालक अं, आठ ते दहा रुपये, लई चॉपर असेल तर बारा रुपये.
आठ ते
अं, शापू खपलेली आहे अं, दहा ते पंधरा रुपये.
दहा ते पंधरा शेपू.
हो.
मुळा
अं, मुळा आपल्याकडं आता अं, एक अं, दोन प्रकारचे मुळे येतात, एक हडपसर येतो, एक साधा येतो. तर हडपसर पंधरा रुपये खपला आणि साधा मुळा दहा रुपये खपला. एक नंबर माल.
पुदिना कढीपत्ता.
पुदिना दहा रुपये आणि कढीपत्ता दहा रुपये.
बाकी आवक कशी आहे?
बाकी आवक आज मालाची भरपूर होती आणि व्यापारी पण होते, त्याच्यामुळे मालाला उठाव होता. पण आता काय होतंय, ह्या पावसामुळं अं, नेमकं गणित बसत नाही की नाही का, रेंज मध्ये वाढती, अं, कधी कमी होती. त्याच्यामुळं आता कधी कधी शेतकरी म्हणतात की ना इकडं हे मार्केट वीस रुपये झालं, मग इथं तुम्ही बारा तेरा रुपये कसे विकता? पण आवक बघून आम्हाला पण सगळे डिसिजन घ्यावे लागतात.
हम्म.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पण थोडं लक्ष दिलं पाहिजे, कारण व्यापाऱ्यांना पण आम्ही ताणायचा प्रयत्न करतोय. बाकी अं, आहे या बाजारामध्ये समाधानी आहे, कारण आपण पाच सहा रुपयापासून माल विकलेले. बाकी धन्यवाद.